Bhadgaon तालुक्यातील गोंडगाव येथे हरिकीर्तन सोहळा सप्ताहाच्या काल्याच्या कीर्तनाच्या पूर्वसंध्येला ज्ञानेश्वरीची मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस गावातील ठिकठिकाणी रांगोळी व पालखीची आरती करण्यात आली. अखंड विश्वाचे मालक पांडुरंग परमात्मा यांचे कृपेने चालत आलेले परंपरा या गोंडगाव नगरीत पाहायला मिळाले. रोज रात्री 9 ते 11 वाजेदरम्यान कीर्तन सोहळा उत्साहात सुरू होता. यावेळेस नावाजलेले कीर्तनकार मंडळी यांना आमंत्रित करून रोजचे नवनवीन कीर्तन गोंडगावसह परिसरातील भक्तांसाठी एक पर्वणीच ठरत होती. अखंड हरी कीर्तन सोहळा संत जनार्दन स्वामी यांच्या आशीर्वादाने व हरिभक्त पारायण यशवंत महाराज कमळगावकर व हरिभक्त पारायण प्रकाश महाराज गोंडगावकर यांचे कुशल मार्गदर्शनाखाली अखंड सुरू होता. तर आज दिनांक 26 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता कीर्तनाच्या सप्ताहाच्या शेवटच्या दिवसाचे काल्याचे कीर्तन हरिभक्त पारायण यशवंत महाराज यांचे होते. गावातील भजनी मंडळी, टाळकरी मंडळी, विणकरी व परिसरातील भजनी मंडळ यांचे सहकार्याने कीर्तन सप्ताह एकदम आनंदात पार पडला.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.